नमस्कार, आपले Rukmini Classes चॅनलवर स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावीतील मराठी विषयातील वचन बदला हा भाग बघूया. याच्यावर प्रश्न असा येऊ शकतो की खालील शब्दांची वद वचन बदला. वचन बदलामध्ये सुमन एक वचन, तर वचन बदलल्यावर त्याचे बनेल सुमने. तारे अनेक वचन, तारा एक वचन. दीप दीप, ध्येय ध्येये, भेट भेटी, वाट वाटा, लेक लेकी, मन मन, रात्र रात्री, दिवस दिवस, इमारत इमारती, देवालय देवालये, खांब खांब, भजने भजन, कळस कळस, बाकडा बाकडे, वह्या वही, पणती पणत्या, खिडकी खिडक्या, खोली खोल्या, बटाटा बटाटे, भाजी भाज्या, उडी उड्या, पेटी पेट्या, वेल वेली, बाई बायका, चपाती चपात्या, ठसा ठसे, महिना महिने, चेहरा चेहरे, परीक्षा परीक्षा, वाघीण वाघिणी, विषय विषय, भिंग भिंगे, पिल्लू पिल्ले, कैरी कैऱ्या, भूपाळी भूपाळ्या, दगड दगड, वर्ष वर्षे, झाड झाडे, नजर नजरा, मासा मासे, शाल शाली, चाळ चाळी, स्वप्न स्वप्ने, रोप रोपे, पिशवी पिशव्या, बांगडी बांगड्या, खुर्ची खुर्च्या, चप्पल चपला, रस्ता रस्ते, झरा झरे, शाळा शाळा, किरण किरणे, नाला नाले, मिनिट मिनिटे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यासारखे आणखी व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. Thank you.